आज आपण अगदी Restaurant Style paneer Hyderabadi बनवणार आहोत. याआधी पनीरच्या बऱ्याचशा भाज्यांची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तर आज परत एकदा पनीरची वेगळी अशी भाजी बनवूयात. आणि ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि चवीला खूप जास्त अप्रतिम लागते. पनीर मसाला किंवा पनीर टिक्का मसाला, बटर मसाला वगैरे आपण नेहमीच खातो, तर अशी वेगळी भाजी खायला काहीच हरकत नाही. आणि खरंच घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी प्रचंड आवडणार आहे. चला तर मग Restaurant Style paneer Hyderabadi बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी सर्वात आधी गॅसवरती नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. यावरती एक पळी किंवा एक मोठा चमचा तेल टाकायचं. मोठ्या आचेवरती तेल छान गरम झाल्यानंतर यावरती पनीर ठेवायचा. इथे मी पूर्ण 200 ग्रॅम एवढा पनीर घेतलेला आहे आणि हा पनीर आपल्याला आलटून पलटून छान तांबूस रंग येईपर्यंत तेलावरती शालो फ्राय करून घ्यायचा आहे. इथे मी तेलावरती फक्त थोडासा परतून घेतलेला आहे, पण तुम्हाला हवं असेल तुम्ही याला तळूनसुद्धा घेऊ शकता. पनीरला छान तांबूस रंग आलेला आहे. आता हा पनीर आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर इथे मी सुरुवातीलाच पाणी गरम करून ठेवलेलं होतं. सर्व पनीर यामध्ये टाकायचं आणि अर्धा ते पाऊण चमचा यामध्ये मीठ टाकायचं आणि पूर्ण ग्रेव्ही वगैरे तयार होईपर्यंत पनीर पाण्यामध्ये असंच बुडवत ठेवायचं. यामुळे पनीर छान लवचिक तयार होतो आणि रबरासारखं अजिबात होत नाही. परत त्याच तव्यावरती आपल्याला काही साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि कांद्यांना तुम्ही बघू शकता असे चिरा पाडून घेतलेले आहेत. नंतर थोड्याशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 8 ते 10, 2 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मध्यम आचेवरती थोडासा रंग बदलेपर्यंत किंवा यामधला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. तर तेल वगैरे टाकायची गरज नाही, ऑलरेडी तेल टाकलेलंच होतं. आता हे सर्व साहित्य छान भाजून झाल्यानंतर याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पनीर हैदराबादीच्या ग्रेव्हीमध्ये टोमॅटो नसते, पण टोमॅटोच्या जागी आपल्याला इथे पुदिना लागणार आहे. तर इथे मी एक मूठ भरून पुदिना घेतलेला आहे, एक मूठ भरून कोथिंबीर घेतलेली आहे आणि 4 ते 5 पालकाची पानं घ्यायची. पालकाची पानं नाही घेतली तरीसुद्धा चालेल, पण यामुळे रंग छान येतो, त्यामुळे मी घेतलेली आहेत. हे सर्व साहित्य त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि झाकण लावून सुरुवातीला पाणी वगैरे न टाकता आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. जर गरज वाटलीच तर यामध्ये पाणी टाकायचं, पण मला पाणी टाकायची गरज पडली नाही. इथे आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं वाटण बनवून घ्यायचं. आता ह्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. नंतर एखाद्या मोठ्या वाटीमध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे. इथे मी दह्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे, पण तुमच्याकडचं दही आंबट नसेल तर पाणी न काढतासुद्धा तुम्ही वापरू शकता. अर्धी वाटी दह्यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले टाकायचे आहेत. इथे मी पाऊण छोटा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा तिखट लाल मिरची पावडर टाकलेली आहे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर टाकायची, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी पावडर, अर्धा चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा छोले मसाला आणि अर्धा चमचा यामध्ये मी किचन किंग मसाला टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं. यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसालासुद्धा टाकलेला आहे. मसाले एकत्र करत असताना यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा टाकायचं. पाणी टाकून आपल्याला मसाले आणि दह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे.
तर इथे पेस्ट तयार झालेली आहे. आता यालासुद्धा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. पुढची तयारी होईपर्यंत मसाले आपले पाण्यामध्ये छान मुरतात. आता आपण ग्रेव्ही बनवायला घेऊ. तर त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. सुरुवातीला कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. रेस्टॉरंट स्टाईल भाज्यांमध्ये तेल थोडंसं जास्त प्रमाणात वापरलं जातं. या तेलामध्ये तुम्ही अर्ध बटरसुद्धा वापरू शकता किंवा तूपसुद्धा घेऊ शकता. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये काही खडे मसाले टाकायचे आहेत. इथे मी काळी मिरी, लवंग, दालचिनी, जावेत्री, मसाला वेलची, हिरवी वेलची आणि तमालपत्र टाकलेलं आहे. नंतर थोडंसं जिरं टाकायचं. जिरं छान फुलल्यानंतर जी आपण पेस्ट बनवून घेतलेली होती ती सर्व पेस्ट यामध्ये टाकायची आहे आणि छान तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती याला शिजवून घ्यायचं आहे. वाटण शिजत आहे तोपर्यंत आपण परत एक नवीन वाटण बनवून घेऊ. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 10 ते 12 काजू घेतलेले आहेत. काजूचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. नंतर अंदाजे 40 ते 50 ग्राम पनीर घेतलेलं आहे. पनीरचे छोटे छोटे तुकडे करून यामध्ये टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे पेस्ट तयार झालेली आहे. ग्रेव्हीमध्ये जर अशी पनीरची आणि काजूची पेस्ट करून टाकली ना तर ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो आणि चवसुद्धा दुप्पट वाढते. दुसऱ्या बाजूने वाटणाने सुद्धा छान तेल सोडलेलं आहे. जवळपास 3 ते 4 मिनिट मध्यम आचेवरती याला मी मस्त परतून घेतलेलं होतं. आता यामध्ये दही आणि पाण्यामध्ये भिजवून घेतलेले सर्व मसाले टाकायचे आहेत आणि जवळपास 2 ते 3 मिनिट मध्यम आचेवरती याला सुद्धा छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्यांमधला सर्व कच्चेपणा निघून जाणार. तुम्हाला हवं असेल तर यावेळेस तुम्ही यामध्ये एक पळी तेलसुद्धा टाकू शकता किंवा एखादा चमचा तूपसुद्धा टाकू शकता. मसाले छान परतल्यानंतर जी काजू आणि पनीरची पेस्ट बनवून घेतलेली होती ती पेस्ट यामध्ये टाकायची आहे. नंतर यामध्ये मी अर्धी वाटी दुधावरची साय टाकलेली आहे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही तीसुद्धा टाकू शकता, पण दोनपैकी एक नक्की काहीतरी टाका. यामुळे ग्रेव्ही खूप अप्रतिम तयार होते आणि अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखी तयार होते. तर इथे छान तेल सुटलेलं आहे. जवळपास 4 ते 5 मिनिट याला मी मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही रंगसुद्धा बघू शकता पूर्ण बदललेला आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरचं तेच भांडं विसळून यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर जवळपास यामध्ये मी पाव ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी छान एकत्र करून घ्यायचं आणि इथे ग्रेव्ही मला थोडीशी घट्ट वाटत आहे, त्यामुळे परत मी पाव ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे पाणीसुद्धा मस्त एकत्र करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती तेल सुटेपर्यंत किंवा 10 ते 12 मिनिट आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही जेवढी जास्त तुम्ही शिजवून घेणार ना तेवढीच ती चविष्ट बनत जाते. ग्रेव्ही शिजत आहे तोपर्यंत पाण्यामध्ये आपण जो पनीर फ्राय करून टाकलेला होता तर त्याला कापून घेऊ. इथे मी आयताकृती आकारामध्ये याला कापून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही चौकोन किंवा त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा कापून घेऊ शकता. दुसऱ्या बाजूने ग्रेव्हीसुद्धा छान शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता तेलसुद्धा मस्त सोडलेलं आहे. याला छान एकत्र करून घ्यायचं आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्हाला जितकी पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार तुम्ही याला ठेवू शकता. आता यामध्ये जो आपण पनीर कापून घेतलेला आहे तो सर्व यामध्ये टाकायचा आणि छान एकत्र करून घ्यायचा. रेस्टॉरंट किंवा हॉटेल स्टाईल भाज्या या थोड्याशा घट्टच राहतात, त्यामुळे मी ग्रेव्ही थोडीशी घट्टच ठेवलेली आहे. पनीर एकत्र करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि परत एकदा 4 ते 5 मिनिट पनीर आपल्याला ग्रेव्हीबरोबर शिजवून घ्यायचं आहे. इथे 4 ते 5 मिनिट मी याला छान शिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर यावेळेस तुम्ही थोडासा लिंबाचा रससुद्धा यामध्ये टाकू शकता. आता सर्वात शेवटी यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. परत 1 ते 2 चिमूट भरून यावरती कसुरी मेथी पावडर टाकायची आणि ग्रेव्हीमध्ये किंवा भाजीमध्ये छान एकत्र करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली पनीर हैदराबादी खाण्यासाठी तयार झालेली आहे. या भाजीसोबत चपाती किंवा फुलके न बनवता मी गव्हाच्या पिठाचा वेगळा असा प्रकार बनवलेला आहे आणि तो सुद्धा चवीला खूप अप्रतिम लागतो. जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर अशा पद्धतीने पनीर हैदराबादी आपली तयार झालेली आहे. भाजी जेवढी सुंदर दिसत आहे ना, चवीलासुद्धा तितकीच अप्रतिम होते. त्यामुळे एकदा तरी घरी नक्की ट्राय करून बघा. घरातल्या सर्वांना प्रचंड आवडणार आहे आणि एकदा बनवली म्हणजे परत परत नक्कीच बनवा. तर तुम्हाला मी बनवलेली पनीर हैदराबादी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. आणि तुम्हाला पनीरच्या आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बघायच्या असेल तर paneer recipe by Radhika the royal taste असं सर्च करा. पनीरच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या.